आता तीर्थयात्रा करा एसी बसनं. आपल्या आरामदायी, वातानुकूलित, सुकर प्रवासासाठी वर बुकिंग करा. पशुपतीनाथ नेपाळसह श्री रामेश्वर देवस्थान येडशी आयोजित काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा फक्त 17,000 रुपये. काशी, गया, अयोध्या, प्रयाग तीर्थयात्रा एसी बसनं सुरक्षित प्रवास. प्रत्येक स्थळी राहण्याची उत्तम व्यवस्था, चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था. तीर्थयात्रेदरम्यान प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी कथा, कीर्तन आणि भजन केलं जाईल. या तीर्थयात्रेद्वारे परळी वैजनाथ, शेगाव, रामटेक, चित्रकूट, प्रयागराज, वाराणसी, गया, जनकपूर, काठमांडू, गोरखपूर, अयोध्या, वृंदावन, गोकुळ, गोवर्धन, बरसाणा, मथुरा, सिहोर, उज्जैन, ओंकारेश्वर, मुक्ताईनगर, घृष्णेश्वर इत्यादी तीर्थक्षेत्रांचं दर्शन करण्यात येईल. मग विचार कसला करताय? 2 मे पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. आत्ताच आपल्या तीर्थयात्रेचं बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क हरिभक्तपरायण श्री कैलासजी दिवाने महाराज. महाराज, मोबाईल क्रमांक 9850752468 आणि 7499384175. तीर्थयात्रेसाठी आजच संपर्क साधा. श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित डफळापूर या संस्थेचा सन 2025 अखेरचा ढोबळ नफा विक्रमी 1,92,11,000 रुपये इतका असून हा विक्रमी नफा या वर्षामध्ये मिळवण्याचा बहुमान श्री दत्त नागरी पतसंस्थेनं मिळवला असून ही खरोखरच उल्लेखनीय गोष्ट असल्याचं मत व्यक्त करतानाच जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत व आमचे सर्व कुशल व अभ्यासू असणारे संचालक तथा सभासद व सर्व आमचे कर्मचारी, पदाधिकारी यांच्या या योग्य नियोजनामुळं, योग्य कार्यपद्धतीमुळं हा इतका मोठा नफा झाल्याचं मत संस्थेचे संस्थापक चेअरमन माननीय श्री बाबासाहेब माळी यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की श्री दत्त नागरी पतसंस्था मर्यादित डफळापूर या पतसंस्थेनं इतका नफा घेण्याचं कारण म्हणजे या पतसंस्थेनं अनेक मोठमोठ्या योजना, मोठमोठी कर्ज वाटून जी विश्वासार्हता निर्माण केली, जो विश्वासास आमच्या सर्व संचालकांनी, कर्मचाऱ्यांनी जो भरघोस पाठिंबा दिला, या जोरावरच हे मोठं घवघवीत यश मिळण्यास आम्ही सार्थ ठरलो आहोत. जत तालुक्यामध्ये हा सर्वात मोठा बहुमान मिळवण्याचं भाग्य आम्हाला मिळालं असल्याचं मत श्री माळी यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
भविष्यात आपण याही पलीकडे जाऊन अतिशय सुंदर पद्धतीने कामकाज करून ही संस्था अनेक ठिकाणी कार्यरत करण्याचा उपक्रम हाती घेणार आहोत. संस्थेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब अशा लोकांना आपण कर्ज देऊन त्यांचे संसार उभा करून व्यवसायासाठी आपण मोठ्या प्रमाणात सहकार्य करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. संस्थेच्या या यशामध्ये माजी आमदार श्री विक्रमसिंह दादा सावंत यांनी आम्हाला जी खरोखर मोलाची साथ दिली, त्यामुळं या इतक्या मोठ्या शिखरापर्यंत आम्हाला सहजपणे जाणं शक्य झालं, असंही ते म्हणाले. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत, उदय वार्ता न्यूज.